मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मिरजेतील 173 पदांसाठी मुलाखत आणि निवड आदेश प्रदान करण्यात आले. पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवार यांना नियुक्ती आदेश देण्यात आले. बालगंधर्व नाट्यगृह या ठिकाणी शुक्रवारी विविध पदांसाठी 481 पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते. त्यामधून 173 यांची निवड करण्यात येणार आहे. त्यापैकी निवड झालेल्या 33 उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत उमेदवार यांना मार्गदर्शन करताना सांगितले की महापालिकेत निवड झालेल्या उमेदवारांनी चांगली सेवा करावी. शासन स्तरावर आम्ही या प्रशिक्षणातून अनुभव घेतलेल्या या उमेदवारांना नोकर भरतीवेळी प्राधान्याने नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करणार आहे. येणाऱ्या काळात आम्ही तरुण पिढीसाठी नवे उद्योग निर्मितीसाठी प्रयत्न करणार आहे. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे, जमीर बादशाह करीम, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपस्थित होते.
त्या दृष्टिकोनातून हे 6 महिन्याचं ट्रेनिंग हे कंप्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्यानं ह्यांना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य ह्यांना द्यावं. ह्या दृष्टिकोनातून आम्ही ताबडतोब तिची आम्ही एक सर्क्युलर आम्ही त्याचं काढू, त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्याही मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल. त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो. जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढील त्यांना शुभेच्छा देतो, कारण 6 महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल, आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उरलेल्या मुलांनाही मोका देण्याची जाणकार. कारण ह्यामध्ये स्टायपंड आहे, प्रत्येकाला 10,000 आहे, 8,000 आहे, काय काय ट्रेनला 10,000 आहे, काय काय ट्रेनला 8,000 आहे, असा हे पगार यांना मिळणार आहे. आणि यांनी 6 महिन्याचं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. नगरपालिका त्यांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल. ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राबवला. मी आमचे गुप्ता साहेब आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथे राबवला गेला. आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळ्या महाराष्ट्रात राबवला तर निश्चितच बेरोजगारी दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्या दृष्टिकोनावर प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागं कुठं वेकन्सी निघाल्या तर त्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल. एवढं मी त्यांना सांगतो. परत एकदा या शिबिराच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना, सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं त्यांचे पालक आले त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.